नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. Maharashtra Assembly Election 2024, राज्यात सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणारे उमेदवार कोण, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. महायुतीला महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत दणदणीत यश मिळालेलं आहे. भाजप 133, शिवसेना 55, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 40 जागांवर जिंकता आलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष 21, काँग्रेस 18, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांना 11 जागांवर आघाडी मिळालेली आहे. यामध्ये धनंजय मुंडे, परळी विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार 1,40,224 मतांनी विजयी झालेले आहेत. एकनाथ शिंदे, कोपरी पाचपाखाडी विधानसभा शिवसेना एकनाथ शिंदे गट यांना 1,20,717 मतांनी विजयी झालेले आहेत. अजित पवार, बारामती विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून 1,00,899 मतांनी विजयी झालेले आहेत. चंद्रकांत पाटील, कोथरूड विधानसभा भाजपा 1,12,041 मतांनी विजयी झालेले आहे. सुनील शेळके, मावळ विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे हे 1,08,565 मतांनी विजयी झालेले आहे. पांडुरंग जगताप, चिंचवड विधानसभा भाजपा 1,03,865 मतांनी विजयी झालेले आहे. संजय उपाध्याय, बोरिवली विधानसभा भाजपाचे उमेदवार 1,00,257 मतांनी विजयी झालेले आहे. त्यानंतर जितेंद्र आव्हाड, मुंब्रा कलवा विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट हे 96,228 मतांनी विजयी झालेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.